संजीवनी अकॅडमीच्या बाल तंत्रज्ञानांनी राष्ट्रीय स्पर्धेत मिळवले चौसष्ट हजार रुपयांचे बक्षिसे. I I T दिल्लीमध्ये संजीवनीचाच बोलबाला, सलग दुसऱ्या वर्षीही यश मिळवले. संजीवनी अकॅडमीच्या बाल तंत्रज्ञानांनी दिल्ली येथे क्रिएटिव्हिटी लीग प्रायोजित व भारत सरकारच्या Indian Institute of Technology I I T Delhi आयोजित राष्ट्रीय तांत्रिक स्पर्धेत तब्बल चौसष्ट हजार रुपयांची बक्षिसे जिंकून आपल्या प्रतिभा संपन्नातून तंत्रज्ञ जाणकारीचे प्रदर्शन घडविले आहे. वास्तविक संपूर्ण देशातील मोठ्या महानगरातील स्पर्धेत स्पर्धक असूनही संजीवनी अकॅडमीसारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी संजीवनी अकॅडमीतून मिळालेल्या तांत्रिक ज्ञानाच्या जोरावर रोबोवार व रोबोक्वेस्ट प्रकारात नैपुण्य मिळवले आहे. संजीवनीच्या बालकांची तंत्रज्ञानातील पकड पाहून दिल्ली येथे संजीवनीचाच बोलबाला पाहायला मिळाला आहे. या यशामुळे संजीवनीच्या शिरपेचात अधिकचा एक मानाचा तुरा खोवला गेला आहे, अशी माहिती संजीवनी ग्रुप ऑफ स्कूलच्या संचालिका डॉक्टर मनाली अमित कोल्हे यांनी दिली आहे.
सगळ्यांचे खूप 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 अभिनंदन. एवढ्या लहान वयामध्ये तुम्ही I I T Mumbai, I I T Delhi सारख्या ठिकाणी तुम्ही जाताय. नॅशनल लेवल नाही, इंटरनॅशनल लेवलला I I टीचा दर्जा आहे आणि अशा जागी जाऊन तुम्ही पार्टिसिपेट करताय, तिथंच तुम्ही जिंकलात. आणि
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.